नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 17मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कालच्या भागात आपण बघितलं होतं की मिस्टर शहा रिषभसोबत डील करतात आणि ते एका पार्टीमध्ये त्याला त्याच्या स्टाफसोबत बोलवतात. आता पुढे. कॉंग्रॅच्युलेशन मिस रिया, आप तो छा गए आज. नील, thank you. Riya, तो आज रात को पार्टी है तो शॉपिंग तो बनती है गर्ल्स. नील, शॉपिंग? अनघा, यस. तुम्ही या ड्रेसमध्ये पार्टीला जाणार का? नील, नो. अनघा स्वतःच्या ड्रेसकडे बघत म्हणते. सो let's go, Rishabh पण वेट करत असेल बाहेर आपला. नील. मग ते सर्वजण शॉपिंगला जातात. ते एका मॉलमध्ये येतात. उतरताच रिषभ त्या दोघीसमोर होऊन बोलतो, मिस अनघा अँड मिस रिया, आजची तुमची सर्व शॉपिंग माझ्याकडून असेल, सो तुम्हाला हवं ते घ्या. रिषभ, नो सर. दोघी एकसाथ म्हणतात. आजच्या सक्सेसची ट्रीट आहे ती, सो. रिषभ बोलतच असतो की नील मध्ये बोलतो, ओय, मला पण हवी आहे ट्रीट. नील एक्साइटेड होऊन बोलतो, तू जरा गप्प राहशील का? रिषभ. तसं नील गप्प बसतो. Thank you sir, पण तरी नको, आम्ही आमची शॉपिंग करू. Riya, okay, as you wish, let's go. Rishabh. असं म्हणून तो आणि नील आत जातो. रिया आणि अनघा तिथेच थांबून घरी फोन लावत असतात. त्यांना तसं थांबलेले बघून नील त्यांच्याजवळ येतो. Any problem girls? नील, नाही, ते रिया घरी बोलत आहे, सो थांबलो आहे आम्ही इथे. तुम्ही व्हा पुढे, आम्ही आलोच. अनघा, ओके. तू केला का तुझ्या घरी फोन? नील, कोणाला करणार? अनघा दुःखी होऊन बोलते. कोणाला म्हणजे? तुझ्या आईबाबांना. नील, नाहीत. अनघा, सॉरी, मला माहीत नव्हतं. नील ला काय बोलू कळलंच नाही. मी अनाथ आहे, हॉस्टेलवर असते. अनघा दुःखी होऊन बोलते. ते ऐकून नीलला अनघाबद्दल वाईट वाटते. नीलला तिला विचारावंसं वाटते, पण या विषयावर बोलून तिला त्रास होऊ नये म्हणून तो इकडच्या तिकडच्या गप्पा करत तिला हसवत असतो. हॅलो आई. रिया, अगं निघालीस का तू? बाबा वाट बघत आहे तुझी. रियाची आई, अगं तेच सांगायला फोन केलाय मी. मला आज येणं नाही जमणार. रिया, अगं पण तू बोलली होती ना की रात्रीपर्यंत येते. आता बाबांना काय सांगू मी? आई चिंतेत बोलत होत्या. अगं येणारच होते, पण ते जाऊ दे, मी तुला आल्यावर सांगते सगळं. अनघा पण आहे माझ्यासोबत, तू नको काळजी करू. रिया, अगं पण असं रात्री बाहेर राहणं बाबांना आवडत नाही, तुला माहीत आहे ना? आई अजूनही काळजीत बोलत होत्या. अगं खरंच नको काळजी करू, बॉस पण चांगले आहेत आमचे. ते बोलणार होते बाबांशी, पण मीच नाही म्हटलं. तसंही अनघा आहे गं माझ्यासोबत. रिया, बरं ठीक आहे, पण तू काळजी घे अगं स्वतःची आणि निघताना कळव मला. आई.
हो अगं, नको काळजी करू. बाय रिया. रिया बोलून अनघाकडे जाते. अरे तुम्ही अजून इकडेच? नीलला बघून रिया बोलते. आधी तुम्ही दोघी मला हे सांगा. नील असं म्हणताच रिया आणि अनघा डोळ्यांनीच काय म्हणून विचारतात. तुम्ही दोघी मला हे तुम्ही वगैरे म्हणणं कधी बंद करणार आहे? उगाच खूप मोठं झाल्याचं फील येते साठीतल्या माणसासारखा. तशा त्या दोघी हसतात. हसताय काय? मला तुम्ही दोघी तू म्हणत जा. फ्रेंड्स झालोय ना आता आपण? नील, हे कधी झालं? हसत त्या म्हणतात. ओके, आता तर आपण फ्रेंड्स होऊ शकतो ना? तो हँडशेकसाठी हात पुढे करत म्हणतो. ओके. त्या दोघी हँडशेक करतात. चला आता, तुमचे मित्र वाट बघत असेल. अनघा, परत तेच? नील असं म्हणताच अनघा जीभ चावते. सॉरी, चल. Anagha, that's better. Neel. तिघेही हसत आतमध्ये जातात. कुठे होता तुम्ही तिघेपण? रिषभ त्यांना बघून विचारतो. अरे ते, चला शॉपिंग करू. नील रिषभला उत्तर देण्याचं टाळत म्हणतो. आजच्या भागात इथेच थांबूया. भेटूया उद्याच्या भागात. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much. See you in the next.